जे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार निवडून आले, त्यासंदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
आज भारतीय जनता पक्षाने वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे एकवीस उमेदवार दिले होते. त्यापैकी चौदा आमचे नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहे. पूर्ण बहुमत आज सतरा वर्षानंतर मुदखेड नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या यांच्या नेतृत्वाखाली फडकणार आहे.
त्यात आपले जे सहा उमेदवार जे होते ते हरलेले आहेत यामध्ये, त्या कशामुळं त्यांच्या सीटा पडलेल्या आहेत?
नाही, कसं आहे, आता निवडणुका म्हणल्यावर सगळेच उमेदवार निवडून येतील अशातलाही भाग नाही. काही जागी थोडं आम्ही आमचे उमेदवार काम करायला कमी पडले असतील, पण त्यातल्या त्यात अशा काही फार मोठ्या फरकाने कोणते सीटा पडले नाहीत. कोणी एकोणचाळीस मताने गेलेले आहे, कोणी दहा मताने गेलेले आहे, कोणी वीस मताने गेलेले आहे. आपण बघू शकता, लोकांनी भारतीय जनता पार्टीला मुदखेड नगर परिषदेमध्ये सगळ्यात मोठा पक्षचं स्थान दिले आहे. आमचा नगराध्यक्ष अठराशे शहाऐंशी मताने आलेले आहे. हे फार मोठा भाव आहे. एकेकाळी आपण इथं बघितलं गेले की मागं सतरा वर्षाखाली रामचौधरी साहेबाकडे नगरपालिका होती भारतीय जनता पार्टीची. नंतर काही काळ आम्ही काँग्रेसमध्ये असताना ते आमच्याकडे ठेवली होती आणि साहेब भाजपमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदाच मुदखेड नगर परिषद भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे. धन्यवाद.
दोन एम I एमच्या सीटा आल्या तिथं, त्या जागचा प्रभाव कसा होता तुमचा?
ज्या जागी एम I एमची सीटा आले त्या जागी सतराशे शहाऐंशी मतदान मुस्लिम समाजाचा होता, हिंदू समाज तीनशे मतदान होता. आणि स्वाभाविक आहे की तुम्ही एम I एमचे बघले असतील, त्यांचे वक्ते कसे आहेत, एक कट्टरपंथीय कसं बोलते तसे ते बोलून ते दोन सीटा त्यांनी तावडीतून आमच्या काढून घेतले, त्या काही शंका नाही. त्याच प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीला सुद्धा नगराध्यक्षाला आठशे मतदान पडलेले आहे. हे फार मोठा भाग आहे.
त्या ठिकाणी पुढील निवडणूक कशी लढवणार आहात?
आता पुढील निवडणूक आम्ही जे लोक भाजपला माइंड सेटअप केले की भारतीय जनता पार्टी खाली हिंदू कॅडरवर चालते, आम्ही आज मुदखेडमध्ये दाखवून दिलं भारतीय जनता पार्टी जातीयवादी नसून समाजमध्ये काम करणारी आणि विकासामध्ये काम करणारी पार्टी आहे. आम्ही बघितलं गेलं की आदरणीय अशोक चव्हाण साहेबाला घेरण्यासाठी मग ते हेमंत पाटील असो की प्रताप पाटील चिखलीकर साहेब असो, ह्यांनी इथं बराच काही खेळ करून बघले, त्यांचे उमेदवार अक्षरशः पाचशेच्या मध्ये लिपटून गेले. ही आदरणीय अशोक चव्हाण साहेबावर मुस्लिम, हिंदू, एस सी प्रत्येक जात त्यांच्यावर काय की भरोसा करते, विश्वास करते, म्हणून आज आमचे चौदा सीट प्लस एक नगराध्यक्ष लागलेले आहे. धन्यवाद.